शेतकरी बंधू भगिनींनो, मी सुधीर मुनगंटीवार, जिल्हा पालकमंत्री. शेतकरी बांधवांनी पीक विम्याच्या संदर्भात माझ्याकडे काही तक्रारी केल्या. मला सांगायला आता आनंद होतोय की सततच्या पाठपुरावा महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून चंद्रपूर जिल्ह्यातल्या एक लक्ष एक्कावन्न हजार तीनशे बावन्न शेतकऱ्यांना दोनशे दोन कोटी शहात्तर लक्ष रुपयाचा विमा आपण मंजूर केला आहे. सातत्याने मी स्वतः याचा पाठपुरावा केला, बैठका घेतल्या आणि आतापर्यंत साधारणतः एकशे साठ कोटी रुपयाचं वाटप झालं आणि बाकीही एकतीस ऑगस्टच्या अगोदर इतर वाटपही होणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना पीक विमा प्राप्त झाला नसेल त्यांच्यासाठी माझा पाठपुरावा सतत असेल.